किंवा छत्रपती आवडीचा विषय असेल तेव्हा त्यांचं फक्त नाव घ्या, ते बघा काय त्यांच्याकडून प्रतिक्रिया प्रतिक्रिया येते. ते एवढ्या मोठ्या व्यक्तीचं तेव्हा तुम्हाला याची भव्यता कळेल. याची जाहिरात आपल्या माध्यमातूनच आपल्याला करायची आहे आणि आपल्याला सहभाग द्यायचा आहे. यात जास्तीत जास्त चालू आहे. ठीक आहे, तुम्हाला वेळ नसेल तर तुमच्या बरोबरचे जे सहकारी आहे त्यांना इथे पाठवा. मी नाही येत म्हणून बाकीचे माझे कारण, परंतु हा खासदार साहेबांचा कार्यक्रम आहे हे एवढं मात्र लक्षात ठेवून याचं नीटनेटकेपणा हे आपल्या हातात आहे. सक्सेस होणार तो नो डाऊट, पण त्या सक्सेस होणारा एक वेगळ्या प्रकारे आपली शिस्त, आपला सहभाग.
कसा होईल, त्याचं श्रेय आपल्याला कसं मिळेल आणि आपली जी जबाबदारी आहे ती आपण पूर्ण कशी करू शकू या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा. आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे बहुतेक सत्तावीस तारखेला येतील, पण अधिकृत कार्यक्रम तो जाहीर केला जाईल. विभागातून, विधानसभेतून किमान पंचवीस कार्यकर्ते, पदाधिकारी जे आपल्या शहरामध्ये काम करत असताना अशा लोकांची नावं द्या आणि त्यांना आपली नावं नको तर उपस्थित राहण्यासाठी सांगा. कसा होईल, त्याचं श्रेय आपल्याला कसं मिळेल आणि आपली जी जबाबदारी आहे ती आपण पूर्ण कशी करू शकू या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा. आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे बहुतेक सत्तावीस तारखेला येतील, पण अधिकृत कार्यक्रम तो जाहीर केला जाईल. विभागातून, विधानसभेतून किमान पंचवीस कार्यकर्ते, पदाधिकारी जे आपल्या शहरामध्ये काम करत असताना.
अशा लोकांची नावं द्या आणि त्यांना आणखी नावं नको तर उपस्थित राहण्यासाठी सांगा.
हा दहावा ग्लोबल कोकण महोत्सव आहे. बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स आणि नेस्को गोरेगावला दरवर्षी ग्लोबल कोकण होतो, पण माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा पहिल्यांदा इथे KALYAN डोंबिवली मतदारसंघामध्ये होतो आहे. हा ऐतिहासिक फेस्टिवल असणार आहे. हा दोन लाख स्क्वेअर फीटवरती पसरलेला इंटरनॅशनल फेस्टिवल आहे. याच्यामध्ये कोकणचं पर्यटन, कोकणातली शेती, कोकणातले मासे, कोकणातले उद्योग हे सगळं पाहायला मिळेल. पण याच्याबरोबरच देशाचा पंच्याहत्तरवा छत्रपती शिवरायांचा राज राज्याभिषेक दिन आणि वर्ष आहे, त्यामुळे संपूर्ण छत्रपती शिवरायांचा इतिहास आणि या ठिकाणी मराठा गॅलरी आहे, जिथे शिवाजी महाराजांपासून संभाजी महाराज, राजाराम महाराज, पेशवे बाजीराव, होळकर, शिंदे, भोसले असं संपूर्ण ज्यांनी संपूर्ण भारतावर राज्य केलं तो इतिहास प्रत्यक्ष मराठा गॅलरी पाहता येईल. काव्यमय शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढे जाऊन कोकणातली शंभर रत्न म्हणजे टिळक, आंबेडकर, सावरकर, गोखले, आगरकर, वासुदेव बळवंत फडके, कानो कान्होजी आंग्रे, अनंत कान्हेरे या सगळ्याचं एक कोकण रत्न म्हणून प्रदर्शन आहे, शस्त्र प्रदर्शन आहे. या ठिकाणी आपण एक Maharashtra शासन कोकणासाठी काय करतं आहे, मागच्या दहा वर्षात काय केलं, पुढच्या दहा वर्षात काय करणार. इथे CIDCO, M M R D A, M M B, जलसंपदा या सगळ्या गव्हर्नमेंटच्या विभागांची त्यांचं त्यांचं प्रोजेक्शन असणार आहे. इथे आपल्याला दररोज पांडुरंग बलकवडे जे इतिहासातलं मोठं नाव आहे, हे इतिहासतज्ज्ञ इथे आहेत आणि संपूर्ण मराठा इतिहास म्हणजे शहाजी राजांपासून जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजाराम महाराज, ताराराणी, शाहू महाराज, बाजीराव पेशवे असा संपूर्ण मराठा इतिहास पाच दिवस व्याख्यान आहेत पांडुरंग बलकवडे यांची. दररोज संध्याकाळी सहा ते रात्री साडेसात, रात्री साडेसात वाजता शिवबा, शिववंदना, शिवस्वराज्य गाथा, शंभू शौर्य गाथा अशी शंभर कलावंतांच्या उपस्थितीत माननीय खासदार साहेबांच्या मदतीने महानाट्य पहिल्यांदा इतक्या मोठ्या पद्धतीने इथल्या भव्य स्टेजवरती अगदी हत्ती घोडे आपल्याला पाहायला मिळतील.
मुख्यमंत्री कधी येणार आहेत या कार्यक्रमात?
सत्तावीस तारखेला माननीय मुख्यमंत्री साहेब या कार्यक्रमात असणार आहेत. आणि
कोकण महोत्सव उद्यापासून डोंबिवलीमध्ये सुरू होतोय. खरं म्हणजे ग्लोबल कोकण महोत्सव हा कोकणच्या विकासासाठी गेले दहा वर्ष संजयराव यादव हे मुंबईमध्ये सादर करत होते. प्रथमच माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या आग्रहाखातर खास कल्याण लोकसभा क्षेत्र आजूबाजूच्या परिसरासाठी आणि विशेषतः ठाणे जिल्ह्यामध्ये हा प्रथमच कार्यक्रम होतोय. यामध्ये अनेक विषय आहेत आणि विशेषतः माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि Maharashtra शासन यांच्या सहकार्याने हा का भव्य दिव्य असा कार्यक्रम होत आहे. यामध्ये कोकणाच्या विकासाबरोबरच कोकणाची संपत्ती आणि कोकणाचा विकास कसा होऊ शकतो याचं मार्गदर्शन आणि त्याचबरोबर आपला इतिहास आणि विविध माध्यमातून येथे दाखवला जाणार आहे. करमणुकीचे कार्यक्रम आहेत, खाद्य महोत्सव आहे, परंतु त्यापेक्षा या को महोत्सवाचा जो उद्देश आहे कोकण विकास, तो यातून निश्चितपणे साधला जाईल याबद्दल खात्री आहे.
सर, गेले.